आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. माननीय जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय जरांगे पाटील साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे, हम सब जरांगे.
इलेक्शन लोकसभेत झालेलं आहे तर विधानसभेवरती अंतिम टप्प्यावरती आहे. जोपर्यंत नाक दाबत नाही तोपर्यंत तोंड उघडत नाही असं प्रत्येक ठिकाणी म्हटलं जात आहे. परंतु एवढे आंदोलन उपोषण करून पण सहकार्य किंवा सरकारला झोपेचं म्हणतात ना, झोपलेल्या माणसाला जर उठू जायचं तर झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला उठवणं खूप मुश्किल असते. त्या दृष्टिकोनातूनच आपण ही जनसंपर्क मराठा जनसंपर्क रॅली, शांतता रॅली ही प्रत्येक गावोगावी पोहोचवण्याचं काम बेडग वासियांनी घेतलेलं आहे, बेडग ग्रामस्थांनी घेतलेलं आहे आणि त्याचा थोडासा हात आम्ही आरग मी भास्कर पाटील सर थोडा हातभार लावलेला आहे. परंतु मला पुन्हा एकदा खूप बरं वाटतं की बेडगवाल्यांचे एवढे जागरूक मराठी बांधव आज पूर्ण
नव्हे ती एकत्रित एकत्रित आणण्याचं काम केलंय, त्यामुळं हा समाज आता आपला एकत्रित यायला लागलाय. नाहीतर तुम्ही मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे हेवे दावे हा एक राजकारण आहे आणि शक्यतो प्रत्येक गावामध्ये आपल्या समाजातच राजकारण आणि नेतृत्वामध्ये द्वंद्व चालू असते. तर असं न करता आपण एका विचारानं, म्हणजे आपण कोणत्याही पक्षाचे असो, राजकारण तुम्हाला कधी करायचं आहे, कसं करायचं आहे हे तुमच्या पद्धतीनं करा, पण आज समाजासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी म्हणून आम्ही आठ तारखेला आमच्या गावातलं नियोजन चांगलं करून माता भगिनी असतील आमच्या किंवा जे काय आमचे कार्यकर्ते जास्तीत जास्त गाड्या घेऊन
विभाग जनजागृती आणि हितसंधी समिती यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये भेटीगाठी करत आहोत. आज आपण इथं सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वप्रथम मराठा समाजाच्या वतीनं आपले सर स्वागत करतो मी. आज खरोखरच सर्वच पक्ष आणि वेगवेगळे आपले संघटन विरहित म्हणून आपण समाज एकत्र आणायचा आहे की ह्या पक्षाचा मी त्या पक्षाचा हे असं आपण जर भांडत बसलो तर आपला समाज कधीच एकत्र येणार नाही. आणि आत्ता जी वेळ आहे ती वेळ ओबीसी मधून आपल्याला मराठा आरक्षण मिळण्याची वेळ आता शेवटची घटक्यापर्यंत आलेली आहे. आणि हा ही जी वेळ आहे ती वेळ आपण सर्वात मोठी ताकद आता ह्या आठ तारखेला जी मनोज जरांगे पाटील साहेबांची जी सभा होणार आहे सांगलीत, ती उद्या आपली आता जिल्ह्याची मिटिंग आहे, त्यामध्ये कुठं स्थळ आणि ठिकाण आपल्याला म्हणजे आणि टायमिंग समजेल. ती ही सभा सर्वात मोठी करायची असं सगळ्यांनीच चंग बांधलेला आहे आपल्या मराठा समाजानं, आणि जेणेकरून सरकारला जाग येईल आणि लवकरात लवकर आपल्याला मराठा आरक्षण ओबीसी मधून मिळेल, यासाठी आपण सर्व मिळून
मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली वर्षभर झालं महाराष्ट्रात मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी विविध आंदोलन झाली. त्यामध्ये त्यांनी आमरण उपोषणाचा स्वीकार केला. त्यानंतर त्यांनी चलो मुंबईची घोषणा केली. मुंबईमध्ये जवळ अडीच ते तीन कोटी मराठी मुंबईमध्ये धडकले, मुंबई जाम झाली. पण आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या आव्हानाला विनंती करून त्यांनी मुंबईतलं आंदोलन स्थगित केलं. सरकारने देखील आपल्याला आरक्षण देतो असं केलं, पण नंतर घुमजाव केलं. त्यानंतर लोकसभा इलेक्शन होऊन गेले. लोकसभा इलेक्शन मध्ये देखील मनोज जरांगे पाटील यांनी अल्टिमेटम दिला होता, तरी देखील त्यांना एक विश्वास राज्य शासनावर केंद्र शासनावर त्यांनी तसंच ते आंदोलन स्थगित केलं. त्यानंतर आता येत्या दोन ते अडीच महिन्यामध्ये विधानसभा इलेक्शन येऊ घातले आहे. त्यामध्ये जर आपण मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो आंदोलनाचा बडगा उगारला आहे, शांतता रॅली स्वरूपात रॅली चालू आहे, मराठवाड्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. नंतर पश्चिम महाराष्ट्र दौरा त्यांनी येत्या सात ऑगस्ट पासून आहे. त्यामध्ये सोलापूर आठ ऑगस्टला सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि पुणे असा त्यांचा दौरा असणार आहे. मागच्या वेळेला सांगली जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी सभा त्यांच्या झाल्या, विटा असेल, तासगाव, सांगली आणि इस्लामपूर. त्यामुळे विस्कळीतपणा आला आणि त्यामुळे असमाधानकारक गर्दी तिथं जम- जमली. त्यावेळेला कसं जिल्हा कमिटीने देखील व्यवस्थित नियोजन झालं असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे आम्ही मिरज पूर्व भागातील आपण जे आरग, बेळंकी बेळंकी असेल, सलगर असेल, या गावातील युवक सगळे पुढाकार घेऊन मराठा समाजासाठी गट तट न करता पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आम्ही उमेदवार आरग कर मंडळाला सगळीजण आम्ही एक- एकत्र येण्याचा प्रयत्न केला, मिटिंग घेतली आणि तुम्हाला सर्वांना असं आवाहन करतो की सर्वजण आठ ऑगस्टची सभा यशस्वी करूया. कारण का आता जर नाही जर आपल्याला आरक्षण आपण जर आपला जो मराठा समाजाचा जी तीव्रता आहे त्या राज्य शासनाला नाही दाखवली तर आपलं आंदोलन त्यांनी मोडीत काढतील. मराठा ओबीसी वाद लावायचा त्यांनी प्रयत्न करायचा, पण आपल्या मनात कोणत्याही ओबीसी बांधव असेल, आम्हीच ओबीसीतून आरक्षण त्यांना मागत आहे. त्या कुठल्याही इतर जातीच्या आपलं काय त्यांचे आरक्षण घुसायचा प्रयत्न करत नाही. आपल्या हक्काचं जे आरक्षण आहे कायद्याच्या कटा कचाट्यात राहून ते आपण मागत आहे. हे आपण राज्य शासनाला दाखवणं गरजेचं आहे. जर आपण हे सांगली असेल किंवा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा यशस्वी झाला तर आता मराठवाडा दौरा यशस्वी झालाय, पण हे झालं तर शासनाने देखील धडकी भरवणे आपलं आरक्षण दिले दिल्याशिवाय त्यांना गत्यंतर राहणार नाही.
त्या पद्धतीनंच काम झाले. आता जी आठ तारखेची आपली जी रॅली आहे त्यासाठी आमच्या गावातनं तुम्ही आता आता आम्ही सगळे आम्ही चर्चा चर्चा करतो, पण एका आम्ही पूर्ण आम्ही जे किती जेवढे शिवार आपले आहेत सगळे, आता तुम्ही जे जेवढे दौरे काढल्यात त्या गावात एक मैकची गाडी पुकारू, त्याचा काय खर्च झाला आम्ही आम्ही वैयक्तिक देतो किंवा आमच्या समाज म्हणून आम्ही आमच्या गाव लेवललाही देतो. फक्त आम्हाला तुम्ही कॅसेट किंवा असं काय म्हणजे काय हे करायचं आहे ते तुम्ही द्या. पूर्ण गाडीची जी काय असेल खर्च आमच्या समाज म्हणून आरगई वतीनं आम्ही तुम्हाला पूर्ण देतो. आणि आठ तारखेला तर आम्ही समाज म्हणून सगळे हाईतच, त्यात काय.
जय शिवाजी! माननीय श्री जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। माननीय श्री जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ।